सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता जवळ आले आहे संक्रांत. संक्रांत आहे 14 तारखेला. तर त्या सणानिमित्त आम्ही बघायला आलो. साड्या पसंत पडल्या तर घेणार आहे. नंदुबाई आलेले आहे घरी, तर त्या पण म्हणले मला साड्या बघायच्यात. आता आम्ही साड्या बघायला आलो, म्हणजे घ्यायलाच आलो आहे. जर पसंत पडली तर घेणार मी पण.
चला साड्या बघू.
चला साड्या बघू. आम्हाला डिझायनरमध्ये बघायची, बघू भेटली तर घेऊ. संक्रांतीसाठी साड्या बघायला आले. साड्या तर बऱ्याच आहेत तशा दाखवायला, पण ह्यांना एक कुठली पसंत पडते समजा, कन्फ्यूज आहेत. त्यांना जशा हवेत तशा नाही आहेत, पण त्यातली ही एक मी पसंत केली, पण एवढी पण काही खास नाही. सेम अशातून त्यांच्याकडे आहे. काय माहिती घेतात का नाही.
आलो आत्यानी अशा बघितल्या, अशा अशा डिझाईनच्या पाहिल्या. अशा मला ही आवडली, पण आत्याला काय माहित आता कुठली आवडती. ही छान वाटते, ही पण छान वाटते.
ही वाली फायनल करतायत वाटतं वाईन कलरमध्ये आणि हा ब्ल्यू कलरमध्ये. या दोनपैकी कोणता फायनल करताय बघा आता तुम्ही पुढं. बघा सुंदर बोराच्या बागेत आलोय आणि बोरा किती सुंदर आहेत.
आणि तू कोणाची कोण आहे ग? मला सांगाव.
बघा बोरा कितीला काढल्यात. ह्या रोडला ना सगळ्या बोरीच्याच बागा असतात, म्हणून याला या गावाला नाव बोरी पडली. आणि बोरीसारख्या बोरा कुठंच नसतात. खूप खायला सुंदर. आणि आज बहीण गेलेली काळूबाईला गेलेली फिरायला, मांढरदेवीला फिरायला म्हणजे देवदर्शनासाठीच गेली. तर ते म्हणले तिकडं स्ट्रॉबेरी पण खूप आहेत. मग तिला म्हणलं येताना स्ट्रॉबेरी पण घेऊन ये. 2-3 किलो स्ट्रॉबेरी बोलवली तिच्याकडून. मी फळं विकत घेत नाही, डायरेक्ट बागेमध्ये जायचं, बागेतूनच घ्यायचे विकत आपले. बाहेरचे फळं केमिकल वगैरे टाकून आणलेले असतात विकण्यासाठी. आपण बागेत गेलो ना, बागेत आपल्याला सगळं कळतं कसे पिकवले जातात, कसे स्टोअर केले जातात. त्यापेक्षा डायरेक्ट बागेमध्ये यायचं, थोडं पेट्रोल गेलं चालतं, वेळ गेलं चालतं, पण ताजं ताजं फ्रेश खायचं. या खायला. त्या गावाजवळची बागा, द्राक्षाची बागा कशी अजून पिकलेली नाही आहे. आमच्या ओळखीचेच आहेत पण पिकलेली नाही. इकडे सगळी द्राक्षाची, बोरीची, पेरूची याची सगळ्या बागा आहे बघा. सीझनची पहिली द्राक्ष तर आम्ही खाल्ली. तुम्ही खाल्ली का सांगा? अजून मार्केटमध्ये पण विकायला नाही आल्यात तोपर्यंत आम्ही खाल्ली. का तर आमच्या गावात सगळी द्राक्षेच द्राक्ष आहेत.
बघा केवढा घड लागलाय, मोबाईलमध्ये पण कॅप्चर होईना.